गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आणि आता बघता बघता पुण्याचे दोन मानाचे गणपती जे आहेत त्यांचं विसर्जन देखील झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर आता मानाचा तिसरा गणपती म्हणजेच गुरुजी तालीम जो आहे त्याचं विसर्जन मिरवणुकीला आता जे आहे त्याची विसर्जन मिरवणूक जी आहे ती आता अलका चौकात येऊन पोहोचलेली आहे. आपण जर पाहिलं तर सुंदर असा रथ जो आहे या गुरुजी तालीम मंडळाचा त्यांनी तो सजवलेला पाहायला मिळतोय आणि इथे जर पाहिलं तर लाखोंच्या संख्येने हे संपूर्ण पुणे शहरातील असतील, राज्यभरात असतील, तसेच देशभरातील भाविक जे आहेत ते एकत्रित येत या ठिकाणी या सर्व मानाच्या गणपतींचं दर्शन घेत आहेत आणि आपल्या फोनमध्ये जे आहे ते या गणपती बाप्पाची छबी जी आहे ती टिपण्याचा प्रयत्न देखील करतायत. आपण पाहिलं तर सकाळपासूनच या संपूर्ण परिसरात मोठी गर्दी जी आहे ती झाली होती. ढोल ताशा पथकांच्या वादनात पारंपरिक जी आहे ती मिरवणूक या ठिकाणी आपण याच संपूर्ण रस्त्यावरून गेलेली पाहिली. खरं तर पुणे शहरातील गणपतीच्या मिरवणुका ज्या आहेत त्यांना अतिशय वैभवशाली अशी परंपरा आहे आणि याच परंपरा पाळत वर्षानुवर्ष आपल्या पुण्याच्या मिरवणुका ज्या आहेत त्या अशाच बाप्पाच्या होत असतात. आणि आता तिसरा मानाचा गणपती जो आहे तो देखील या ठिकाणी पोहोचलेला आहे. याच्यानंतर चौथा गणपती म्हणजेच तुळशीबागचा गणपती जो आहे तो आता काही वेळाने याच रस्त्यावरून मार्गस्थ होईल आणि त्यानंतर पाचवा मानाचा म्हणजेच केसरीवाडा जो आहे तो देखील याच रस्त्याने मार्गस्थ होणार आहे. सकाळपासूनच मोठ्या थाटामाटात या सर्व मंडळांची गणपतीची जी आहे ती मिरवणूक या रस्त्यांवरून मार्गस्थ झाली होती आणि असाच उत्साह आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर देखील पाहायला मिळणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, civic mirror.